1 कोटी आहुती यज्ञ आणि अचानक नदीने पात्र बदलून ती झाली उत्तर वाहिनी.
चला.
बम बम bholenathाचा बुलावा आला आणि आम्ही तिघही मित्र निघालो Yavatmalहून फक्त 45 किलोमीटर wardha जिल्ह्यातील प्रसिद्ध deoli पासून फक्त 20 किलोमीटर श्री तीर्थक्षेत्र कोटेश्वर देवस्थान.
तर.
vidarbhaची काशी koteshwarshivmandir, 4000 वर्षापूर्वीचे प्राचीन हेमाडपंथी मंदिर. या नदीत रक्षा विसर्जन केल्याने मृत व्यक्तीला मोक्ष प्राप्त होतो. तेव्हा त्याच जलाने आम्ही केला भगवान शिवाचा अभिषेक. घनदाट अरण्यात वालुकामय शिवलिंग आणि भस्माचे टेकाड. तेव्हा एकदा नक्की तुम्ही इथे दर्शनाला येऊ शकता. श्रीरामांचे गुरु वशिष्ठ मुनींच्या कोटी यज्ञ आणि तपश्चर्येनेच नदीलाही आपले बदलावे लागले पात्र आणि नाव झाले कोटेश्वर. vidarbhaतील महत्वाचे पर्यटन स्थळ म्हणून शासनाचा ब दर्जा. जेवणापूर्वी यांना टाकला नैवेद्य. शेवटी ही आपली पित्रस महादेव सिरीजचा पुढील भाग बघण्यासाठी फॉलो नक्की करा.